आज दिनांक 1 ऑक्टोबर 2024 रोजी माननीय श्री किशोरजी दिनकररावजी नागरे यांच्या वाढदिवसानिमित्त निराधार निराश्रित बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल नागरे सरांचे व नागरे परिवारांचे मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा. आज रोजी या ठिकाणी आदरणीय किशोरजी दिनकरजी नागरे यांच्या वाढदिवसानिमित्त बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे आणि उत्कृष्ट भोजन सेवा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. केळीसुद्धा या ठिकाणी आणलेली आहे, परंतु केळी आम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी ठेवलेली आहे. त्याबद्दल सरांचेसुद्धा मनापासून आभार, धन्यवाद, ज्यांनी आज या निराधार निराश्रितांना मायेचा घास दिला. ज्यांना खरी अन्नाची गरज आहे अशा खऱ्या गरजूंना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल नागरे सरांचे मनापासून आभार, धन्यवाद. आणि नागरे ताईंचे सुद्धा मनापासून आभार. आपला अमूल्य वेळ आपण या ठिकाणी आज Nandadip Foundationला दिला, त्याबद्दल शतशः आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा.